नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. अकरा हजार एकशे एकाहत्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नाशिक उन्हाळी कांदा अठराशे पंचावन्न क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त पंधराशे एकावन्नचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, मनमाड उन्हाळी कांदा सोळाशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे एक्केचाळीसचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, देवळा उन्हाळी कांदा पंचावन्न क्विंट पाच हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चौदाशे पन्नासचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड दोनशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त बावीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, खेड चाकण एकशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती दौंड केडगाव तेहतीसशे एकोणतीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त बावीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, शिरूर कांदा मार्केट चार हजार तीनशे एक्क्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त तेवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, विटा लोकल कांदा चाळीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चार हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा पंधरा हजार तीनशे एक क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चोवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव लाल कांदा पाचशे साठ क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त एकवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, संगमनेर लाल कांदा तीन हजार पाचशे सत्तावीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त बावीसशे एक्कावन्नचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा पंचवीसशे अडोतीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, हे होते आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.